वसईच्या चढांवर ट्रक चढत असताना ट्रक अचानक मागे आला आणि दोन रिक्षांचा अक्षरशः चक्काचूर झाला. ही घटना घडली आहे वसई पूर्वेच्या एव्हरशाईन परिसरात नालासोपारात एक ट्रक या चढणावर चढत होता, परंतु अचानक ट्रक मागे आला आणि त्यामागे दोन रिक्षा होत्या. त्या रिक्षांना जोराची धडक दिली. या धडकेमध्ये रिक्षांचा अक्षरशः चेंदामेंदा झाला आहे. तर या रस्त्याच्या आसपासची दोन झाडे देखील ट्रकमुळे तुटली आहेत. सुदैवाने या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी मोठा अपघात होता होता राहिला आहे. एकीकडे हा एवढा मोठा ट्रक या छोट्याशा रोडवरून कुठे चालला होता हे देखील पाहावं लागणार आहे. सकाळची वेळ असल्यानं इकडे रहदारी कमी होते. सकाळी साडेसातच्या सुमारास ही घटना घडली आहे.
है नंबर इथे पानवाला.